नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण चार थाळीच्या रेसिपी बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आता आपण पहिल्या थाळीला सुरुवात करूयात. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि लसण, अद्रक ह्याचं जे आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत का अगोदर भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची एक छान अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे थंड करून. आता मी डायरेक्ट भाजी कुकरलाच बनवत आहे. तर इथे मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत, तेजपत्ता, जिरं आणि मिरे आणि दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. त्याला व्यवस्थित असं खडे मसाले आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत. नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक चमचा, मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. तर आता याला व्यवस्थित असं परतवून घेऊयात आणि मसाले जळणार नाहीत त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आता तेल सुटलेलं आहे. तर इथे मी रात्रभर पाण्यामध्ये राजमा भिजत घातला होता. तर एक वाटीभर मी राजमा भिजत घातला होता. तर फुगून बघू शकता दुप्पटच झालेला आहे. तर आता याला व्यवस्थित असं आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे राजमा आपला छान असा फुललेला आहे. तर आता ते राजमा आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर एक अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. तो पण छान असा याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला तुम्हाला घट्ट पातळ जेवढी भाजी हवी का तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर तुम्हाला इथे किती माणसाची भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर मला इथे 3 माणसाची भाजी पाहिजे आहे, मी त्यानुसार पाणी घालत आहे. आणि आपल्याला याला कुकरला एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, कारण राजमा शिजायला वेळ लागतो आणि आपण भिजत घातलेला होता त्यामुळे आपला राजमा छान असा शिजला पण जाईल. तर कोथिंबीर टाकायची आणि आता याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोवर आपण काय करूयात, इथे मी एक आपण जो चपातीलासाठी पीठ भिजवतो का तेच पीठ आहे आणि त्याचीच चपाती बनवून घेतलेली आहे. आपण इथे एक लच्छा पराठा बनवत आहोत मसाला. तर त्यासाठी मी त्याच्यावर तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद पावडर, लाल तिखट आणि मी इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. तर तो व्यवस्थित असा सर्व चपातीवर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे पसरवून घ्यायचा आहे. नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला याचा छान असा लच्छा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर खूप छान असं कॉम्बिनेशन लागतं राजम्याच्या भाजीसोबत हे पराठा. तर हा तुम्ही नक्की बनवून बघा. थोडीशी माझ्याकडे काळे तीळ होते तर ते पण मी टाकून घेतलेले आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्याप्रमाणे त्याची पट्टी तयार करून घ्यायची आहे किंवा आपण कागदाचा जसा पंखा लहानपणी उडवायला करून घ्यायचो का त्या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे फोल्ड. आणि आता याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर थोडंसं आपल्याला हा जाडसर पराठा लाटून घ्यायचा, जेणेकरून त्याच्या लेयर्स अशा छान सुटल्या पाहिजेत आता. तर आता मी हा पराठा लाटून घेते आणि आपल्याला हा लगेच भाजूनसुद्धा घ्यायचा आहे. थोडीशी मी वरतून काळे तीळ टाकून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण काय करूयात, हा भाजून घेऊयात छानपैकी. जर दुपारच्या वेळेत जेवणासाठी आपल्याला काय बनवायचं सुचत नसेल तर ह्या रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. आपल्या चारही जे थाळी रेसिपी आहेत का ते एकदम छान अशा आहेत. तर तुम्ही नक्की बनवून बघू शकता. तर आता आपल्याला हा आलटून पालटून छान असा पराठा जो आहे का व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा खरपूस भाजून घ्यायचा, जेणेकरून असं मस्त असा चवीला लागला पाहिजे भन्नाट असा. आणि मसाला लच्छा पराठा असल्यामुळे चवीला खूपच भन्नाट लागतो हा. तर आता आपण हा काढून घेऊयात. आता आपले कुकरसुद्धा गार झालेला आहे. बघू शकता एकदम चमचमीत अशी आपली ही राजम्याची भाजी तयार आहे. तर आता आपण हा ताटामध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता मी भाजी घेतलेली आहे आणि मी इथे लच्छा पराठा आणि एक चटणी तयार करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्याच्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याला छान असं चॉपरमध्ये चॉप करून घेतलेलं आहे. तर खूप भन्नाट अशी चवीला ही चटणी पण लागते. तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर लगेच आपण दुसऱ्या थाळीची रेसिपी बनवून बघूयात. तर इथे मी भाजलेलं खोबरं आहे का ते घेतलेलं आहे सुकं आणि त्याच्यामध्येच मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच एक चमचाभर धने पावडर, एक चमचाभर काळा मसाला किंवा आपण गोडा मसाला म्हणतो का तो घ्यायचा आहे. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे 2 मोठे चमचे, एक चमचा शिमला मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे रंगासाठी आणि एक तिखटवालं, आणि चवीनुसार मीठसुद्धा त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपला मसाला जो आहे का तो थोडासा ओलसर झाला पाहिजे आणि आपल्याला जो वांग्यामध्ये भरायचा आहे का, तर आता आपण हा मसाला वांग्यामध्ये भरून घेऊयात. ओला केल्यामुळे काय होईल, तेलामध्ये आपला जो वांग्यामध्ये भरतानी आहे का तो असा बाहेर निघणार नाही, व्यवस्थित असा चिटकून बसेल. त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल टाकून याला व्यवस्थित असं ओलं करून घ्यायचं आहे. आता आपण सर्व जे मसाला आहे का वांग्यामध्ये सर्व वांग्यामध्ये भरून घेऊयात आणि शिल्लकचा जो मसाला आहे का तो तसाच आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, आपल्याला नंतर ग्रेव्हीमध्ये टाकून द्यायचा आहे. तर आता तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे. आता इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे तो टाकून घेऊयात. तर बघू शकता कांदा छान परतला आहे. आता याला एक आपण 2 मिनटं लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात.
तर इथे आपल्याला लसणाची आणि आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर मी हा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे लसण आणि आलं, ते टाकून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं आपला जो कांदा आहे का छान असा परतला आहे. तर आता आपण जे वांगे भरून घेतलेले आहेत का ते टाकून घेऊयात आणि याला तेलामध्येच आपल्याला 1-2 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला जेवढं पाणी लागेल का तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर असं केल्याने काय होईल, तेलामध्ये छान असं भाजल्या जातात आपले वांगे आणि चवीला एकदम अशी भन्नाट लागते ही भाजी. तर थोडंसं आपण तेलामध्ये याला व्यवस्थित असं परतवून घेऊयात किंवा थोडंसं शिजवून घेऊयात. आता जो शिल्लकचा मसाला आहे का तो टाकून घेऊयात आणि तेलामध्ये बघू शकता वांगे आपले थोडेफार शिजलेले आहेत आणि लगेच पाणी टाकून घ्यायचं, कारण मसाला टाकलेला आहे पण मसाला जळू नये म्हणून. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं. तेल बघू शकता मस्त असं सुटलेलं आहे. तर आता काय करूयात, आपल्याला जेवढी घट्ट पातळ भाजी हवी का तेवढं पाणी टाकून घेऊयात. तर आपल्याला आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि छान याला शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण वांगे शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता भाजी आपली शिजत आहे. तोवर आता आपल्याला इथे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून त्याला त्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता भाजीला बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि किती भन्नाट अशी आपली ही भाजी तयार आहे. तर तुम्ही हे दुपारच्या जेवणामध्ये नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला पण विसरू नका. एकदम छान अशी आपली ही वांग्याची भाजी तयार आहे, भरलेल्या वांग्याची. तर आता आपण जो तांदळाच्या पिठाचा गोळा तयार करून घेतला होता का त्याची भाकरी थापून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही भाकरी थापून घेऊ शकता. तर तुम्ही इथे ही भाकरी लाटूनसुद्धा घेऊ शकता, पण मी थापूनच घेत आहे. तर बघू शकता मस्त अशी भाकरी थापलेली आहे. आता आपल्याला ही लगेच भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने भाकरी करता की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. खूप सोपी पद्धत आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकल्याने काय होईल, आपल्या जी तांदळाची उकड आहे का ती छानपैकी होईल आणि आपली भाकरी जी आहे का ती करते वेळेस अशी बाजूनी कडा उलणार नाही आणि छान अशी होईल. त्यामुळे थोडंसं कोमट पाणी घातलं तर तुम्ही भाकरी छान होते. तर बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र आपली भाकरी भाजलेली आहे. आपण जशी ज्वारीची भाकरी भाजून घेतो का त्या पद्धतीनेच मी ही भाकरी भाजून घेतलेली आहे आणि एकदम वांग्याच्या भाजीसोबत एकदम मस्त अशी ही भन्नाट अशी चवीला लागते जी तांदळाची भाकरी आणि वांग्याची भाजी भरलेली. तर बघू शकता मी ताट तयार करून घेतलेलं आहे, थोडंसं सॅलड घेतलेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं आणि भाजी तर तुम्ही एकदम भन्नाटच दिसत आहे. तर आता लगेच आपण तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत. तर इथे लवंगा आणि विलायची, काळे मिरे, दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्त्याचं पान मी थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आहे, तसं टाकून घेतलेलं आहे. आता इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कांदे छोट्या आकाराचे असतील तर तुम्ही 2सुद्धा घेऊ शकता. तर आता याला व्यवस्थित असं परतवून घेऊयात. आता त्याच्यामध्येच आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचा. इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा आल्याचा तुकडा थोडेसे बारीक त्याचे काप तयार करून घेतले आणि तो टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला इथे मोठा टोमॅटो टाकायचा आहे. याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि थंड करून त्याची एक प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे, तर त्याची आता मी प्युरी तयार करून घेते. तर आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर अगोदर भाज्या आपल्याला धुवून चिरून धुवून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये परतवून घ्यायच्यात. तर इथे मी एक बटाटा, एक वांगं घेतलेलं आहे, थोडेसे फ्लावर घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर थोडंसं मोठ्या आकारामध्ये ह्या भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. आणि थोडीशी मी इथे जी वालपापडी आपण म्हणतो का ती पापडी ती हे पण शेंगा पण घेतलेल्या आहेत. त्याला छान असं मी एक 2-3 मिनटं तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये त्याच आपल्याला नंतर पुन्हा तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण जे मसाला तयार करून घेतलेला आहे का तो टाकून घ्यायचा आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे मिक्स व्हेजची भाजी बनवायची आहे. तर ही पण भाजी एकदम चवीला भन्नाट अशी लागते. तर आता आपण याला व्यवस्थित असा मसाला आहे का तो व्यवस्थित असा परतवून घेऊयात आणि नंतर आपल्याला याच्यात सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट, धने पावडर आणि इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे एक मोठा चमचा आणि एक मोठा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक पाव टीस्पून हळद पावडर टाकून घ्यायची. छान असं मसाले परतवून घ्यायचे आहेत आणि मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ही पण भाजी कधी केली का तर नक्की मला सांगा आणि केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. खूप चवीला भन्नाट अशी ही भाजी लागते. तर मी जे सर्व भाज्या वाफवून घेतल्या होत्या का त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे मी इथे मटार पण घेतलेले आहेत. मटार पण थोडेसे परतवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे व्यवस्थित असे या ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला छान असं एकदा पुन्हा परतवून घेऊयात. भन्नाट चवीची ही भाजी होते आणि करायला सोपी आणि खायला तेवढीच अप्रतिम अशी ही भाजी लागते. तर मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जेवढी पातळ हवी का भाजी त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
तर बघू शकता मस्त अशी मी ही भाजी एक 10 मिनटं छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता कोथिंबीर टाकून सर्व करूयात. तर बघू शकता भाजीचा रंग किती सुरेख असा आलेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी झालेली आहे. तर मस्त अशी मी ह्याच्यासोबतसुद्धा साधा लच्छा पराठा केलेला आहे कोथिंबीर घालून. तर मस्त असं हे कॉम्बिनेशन आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम आहेच. तर मी त्याच्यासोबत कांदा आणि लिंबू घेतलेला आहे. तर बघू शकता ग्रेव्ही आणि आपली जी भाजी आहे का एकदम किती हॉटेलच्या भाजीलासुद्धा ही भाजी मागे टाकेल. तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि ही कॉम्बिनेशन पराठ्याचं आणि भाजीचं नक्की बनवून बघा. मुलं पण आवडीने खातील आणि मोठे पण. तर आता लगेच चौथ्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी चणे रात्रभर भिजत घातले होते. तर इथे काळे चणे घेतलेले आहेत मी. तर कुकरला आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर चणे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण चण्यामध्ये शिजते वेळेस मीठ टाकल्यानं ते चवीला खूप असे छान लागतात. तर आता याला एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. तर काळे चणे असल्यामुळे थोडे लवकर शिजतात हे. तर आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे हिरव्या मिरच्या, लसण आणि अद्रक जे आहे का, आलं जे आहे का ते थोडंसं लांब लांब चिरून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आणि आपण इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. तर खूप मस्त अशी आपण ही छोलेपुरीची भाजी आणि पुरी बनवत आहोत, छोलेपुरीची रेसिपी बनवत आहोत. तर कांदा बघू शकता लालसर तळलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एका टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. तर मी इथे एका मोठ्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर हे पण कॉम्बिनेशन खूप मस्त असं लागतो. आपण छोले भटुरे तो नेहमीच खातो, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही छोलेपुरी करसाल तर एकदम मस्त अशी होईल आणि पुरीसाठी एकदम टम्म फुगणाऱ्या अशा पुऱ्या आपण तयार केलेल्या आहेत. तर आता इथे धने पावडर, लाल तिखट आणि इथे मी किचन किंग मसाला आणि हळद पावडर घालून घेतलेला आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर थोडंसं याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घ्यायचं, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. तर आता मसाले बाजूला करून घेऊयात. आता याच्यामध्ये मी एक चमचाभर बेसन पीठ घेतलेलं आहे. याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही वेगळं बेसन भाजून टाकलं तरी पण चालते. तर ह्या पद्धतीने टाकसाल तर डबलची आपली जी करण्याची हे आहे का ती वाचेल त्यामुळे. तर आता बेसन छान हे केलेलं आहे, भाजलेलं आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आपण जे छोले शिजवून घेतलेले आहेत का ते टाकून घेऊयात. तर तुम्हाला छोला मी दाखवला, मस्त असे शिजलेले आहेत. आता ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे आपल्याला पाणी घालायचं, तर पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. मी प्रत्येक आपण जे चारही पद्धतीच्या जे रेसिपी पाहिलेल्या आहेत का, त्याच्यामध्ये मी भाज्याला गरमच पाणी वापरलेलं आहे. मी अगोदरच्या रेसिपीला तुम्हाला सांगायचं विसरले. तर भाज्यामध्ये गरम पाणी घातल्याने काय होईल, तर ते त्याचा जो स्वाद आहे का छान असा येतो आणि एकदम भाजी आपली पोचट होणार नाही. तर कोथिंबीर टाकून मस्त अशी आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर लगेच पुरी तयार करून घेऊयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम छान अशा ह्या कुरकुरीत पुऱ्या होतात. तर बघू शकता मी घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि मी अजिबात तेल वापरलेलं नाही, कारण तेल जर पिठामध्ये वापरलं तर आपल्या पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे अजिबात तेल आपल्याला वापरायचं नाही. एक 10 मिनटं झाकून ठेवलं होतं. 10 मिनटानंतर बघू शकता पीठ छान भिजलेलं आहे. तर आता याची पुरी लाटून घ्यायची आहे आणि ह्या जे पुऱ्या आहेत का एकूण एक फुलतात आणि थंड जरी झाल्या तरी पण ह्या कुरकुरीतच राहतात, त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने नक्की पुऱ्या करून बघा. तर आता आपण ह्या पद्धतीने सर्व पुऱ्या करून घेऊयात आणि लगेच ह्या तळायला घेऊयात. तुम्ही एक एक लाटली आणि एक एक तळली तरी पण चालते. तर मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार आहेत. तेल पण छान कडकडीत तापलेलं आहे. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर बघू शकता पुरी मस्त अशी टम्म अशी आपली ही पुरी फुगलेली आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊया आणि राहिलेल्या पण ह्या पद्धतीनेच तळून घेऊयात आणि एकदम कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या होत आता. तुम्हाला दुसरी पण पुरी दाखवते. मस्त अशा ह्या पुऱ्या फुलतात. तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळ नक्की करून बघा आणि या छोल्यासोबत तर एकदम भन्नाटच लागतात. तर आता आपण ही वाढून घेऊयात ताटामध्ये. तर बघू शकता मी इथे छोल्याची भाजी आणि पुऱ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी कांदा घेतलेला आहे. तर तुम्हाला ह्या चारपैकी कोणती रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही ह्या दुपारच्या जेवणासाठी नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ माझा कुठल्याही क्षणी तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि जी बेल आयकॉन आहे का ती पण नक्की दाबा, जेणेकरून माझे सर्व जे व्हिडिओ आहेत का सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील. तर आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.